नमस्कार. आज महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आणि याच जयंतीनिमित्त आपण पुढील 2 ते 3 दिवसात महात्मा ज्योतिराव फुले यांचा संपूर्ण जीवनपट ऐकणार आहोत. श्री भारती प्रकाशन नागपूर यांच्या बालपुस्तक मालेतील महात्मा ज्योतिराव फुले या पुस्तकातून आपण हा जीवनपट समजून घेणार आहोत. महात्मा ज्योतिराव फुले, त्याला शाळेत जाऊ द्या. रात्रीची शांत वेळ. गोविंदराव आपल्या अंगणात खाटेवर निवांत बसले होते. त्यावेळी त्यांच्या शेजारचे दोन मित्र नेहमीप्रमाणे तिथे आले. शेजारच्या ओट्यावर त्यांनी बैठक घेतली आणि शिळोब्याच्या गोष्टी सुरू केल्या. गफ्फार बेग उर्दू शाळेत मुन्शी होते आणि लिजिट साहेब हे ख्रिस्ती धर्मोपदेशक होते. रोज रात्री त्या तिघांच्या गप्पा टप्पा होत असत. धर्मधर्मातील आचार विचार, समाजातील इष्ट अनिष्ट रूढी परंपरा, आपला महाराष्ट्र देशातल्या नवीनच आलेल्या इंग्रज राजवटीचा कारभार अशा विषयावर त्यांची चर्चा चालत असे. अशा रंगसंगतीत त्यांच्या रात्रीच्या रात्री निघून जात असत. आज मात्र विषय वेगळाच होता. खाजगी पण होता, पण महत्त्वाचा होता. गफ्फार बेग म्हणाले, गोविंदराव, तुमच्या घराण्याचा इतिहास आणि मूळ आडनाव गोरे बदलून तुम्ही सरळ फुले बनलात. ही हकीकत आपल्या रोजच्या गप्पा गोष्टीतून आम्हाला समजलीच आहे. लिजिट साहेब म्हणाले, तुमच्या माळी जातीचा उद्योगधंदा म्हणजे शेतात राबायचं, कष्ट करायचे, चाकरी करायची. तुम्हाला श्रीमंत पेशव्यांनी जमीन बक्षीस दिली, ती तुम्ही फुलांनी फुलवली, त्यात तुम्ही नाव मिळवले. आता जमाना बदलला, इंग्रजांचे राज्य आले. इंग्रजांनी शिकणाऱ्यांना मान दिला, म्हणून तुम्ही देखील ज्योतीला शाळेत घातले. ही गोष्ट फार चांगली केली होती. गफ्फार बेग म्हणाले, तुमच्या लोकांच्या सांगण्यावरून तुम्ही लोकांना भिवून ज्योतीला शाळेतून काढले, त्याला पुन्हा मळ्यात कामाला लावले. अहो, ही गोष्ट मात्र चांगली नाही बरं का. लिजिट साहेब म्हणाले, गोविंदराव, तुमचा ज्योती भारी हुशार आहे. त्याला बघा शिक्षणाची गोडीच लागली आहे. पण काय करणार, त्याची शाळा सुटली आणि पाटी फुटली. अहो, पाटी फुटली तरी तो मळ्यात बघा जमिनीवर मातीत काडीनं सारखा लिहितच असतो. आम्ही समक्ष ते पाहिलं आहे बघा. आम्हाला तर किवच आली. त्याची ती कुचंबना आम्हाला बघवत नाही हो. गोविंदरावांनी उत्तर दिले, हे बघा दोस्तांनो, तुमचं हे सगळं काही ठीक आहे. ज्योतीनं खूप शिकावं, सरकारात मान मिळवावा असं मलाही वाटतं. पण जातीसाठी माती खावीच लागली मला. आमच्या जातीने शिक्षण घ्यायचं नाही. तशात ह्या नवीन निघालेल्या मिशनऱ्यांच्या शाळा, त्या शाळेत जर मुलं गेली तर असं सांगतात आणि अशी भीती घालतात की पुन्हा त्या शाळेत मुलांनी जाऊच नाही. म्हणून मी ज्योतीला शाळेतून काढला. गफ्फार शेख म्हणाले, अहो गोविंदराव, त्या लोकांचं सांगणं म्हणजे एक ढोंगच असतं. तुम्ही अडाणीच राहावं आणि त्यांचा दास म्हणून जगावं म्हणून त्यांचा तो कावा. हे बघा, आता तुम्ही भिवू नका, धीट बना.
तुमचा ज्योती हुशार आहे. त्याला शाळेत जाऊ द्या. तो जर शिकला तर तुमचे पांग फेडेल, जगात मोठा लौकिक मिळवेल. लिजिस्ट साहेब म्हणाले, अहो गोविंदराव, ज्ञान तिथं मान. तुमच्या ज्योतीची आगळीच शान आहे. त्याला इंग्रजी शाळेत घाला. होऊ द्या त्याला खूप मोठा. अशा गप्पा झाल्यावर गोविंदरावांना खूप मोठा धीर आला. ते खंबीर बनले आणि लगेच ज्योतीला स्कॉटिश मिशनरीच्या इंग्रजी शाळेत धाडले. ज्योतीही मन आनंदानं फुललेलं होतं. तो देखील आनंदानं त्या शाळेत गेला. आता मलाही शिकवा. भर दुपारची वेळ. ज्योतीनं मळ्यात मोट सोडली. अजून भाकरी कशी आली नाही? येईल. ज्योती आंब्याच्या खाली झाडाखाली गार सावलीत बसला होता. त्यानं खिशातून एक पुस्तक काढलं आणि तो वाचनात गुंगून गेला. शाळा धरल्यानं शिक्षणाचं लईच येड लागलंय. पत्नी सावित्रीचे हे शब्द ऐकून ज्योती भानावर आला. तिला म्हणाला, कधी आलीस? कवाची आलीय. तुमचं ध्यान पुस्तकात. ते असू द्या, चला जेवण करा, जरा उशीरच झाला. असं म्हणत सावित्रीनं ताट केलं. ज्योतीनं हात धुतले आणि वाढलेलं अन्न पाहून आ करून तो म्हणाला, हे काय, आज पुरणपोळीचा बेत? पदर सावरून लाजून सावित्री म्हणाली, अव आज चैत्र पुनव, आभाळात उडी घेऊन सूर्याला धरणारा मारुतीचा जन्म आणि तुमचा वाढदिवस. आऊताईंनी आठवण ठेवून हे गोडधोड केलंय. खरंच की, माझी आई चिमणाबाई तर माझ्या बाळपणीच आभाळात निघून गेली. ती चिवताई गेली आणि ही आऊताई आली, माझी मावस बहीण. सगुणा क्षीरसागर मोठ्या गुणाची. आई परिसा बहिणीची माझ्यावर भारी माया. तिनं ध्यान धरून हे आज माझ्यासाठी गोड. ते असू द्या, आधी मन लावून जेवण करा बघू. असं म्हणून सावित्रीनं ज्योतीचे पाणावलेले डोळे आपल्या पदराने पुसले. मग पुरणपोळीचा घास तिनं आपल्या नवऱ्याला भरवला. घास भरल्या तोंडानं ज्योती सावित्रीला म्हणाला, आता तुझी पाळी, हा घे चिवचा घास. तिनंही तो घेतला. ज्योती देखील शांतपणाने जेवू लागला. त्या दिवशी त्याला खूप मजा आली. सावित्रीनं मग पाटीतून एक पुस्तक बाहेर काढलं आणि त्यातील चित्र पाहण्यात ती रंगून गेली. ते पाहून ज्योती म्हणाला, सावित्रे, तुला वाचता येतंय? सावित्री म्हणाली, नाही जी, तीच तर अडचण आहे बघा. हे पुस्तक मला बाळपणी शिरवळच्या बाजारात एका गोऱ्या मॅडमनं दिलेलं. ते मी जपून ठेवलंय. माझ्या माहेराहून नायगावहून सासरी इकडं लपवून आणलं. बाया पोरींना शिकायचं नाही म्हणत्यात, म्हणून मी यातली चित्र कधी मधी गुपचूप बघत असते. धनी, मला शिकावंसं वाटतं हो, पण. ज्योतिराव म्हणाले, हे बघ सावित्री, आपल्या जातीनं शिकायचं नाही असं लोक म्हणतात, पण माझे वडील धीट, त्यांनी मला शाळेत घातलं आणि मी शिकलो देखील. अगं ज्ञान तिथं मान, वाचता आलं तरच बघ या नव्या जगात आपल्याला जगता येईल. सावित्रीबाई म्हणाल्या, खरंच आहे ते धनी, तुम्ही शिकलात हे लई चांगलं झालं, पण मी म्हणते तेवढं तुम्ही कराच, आता मलाही शिकवायचं.
धिटाईनं धरा आणि नेटानं तुम्ही मला शिकवा. कोण करील काय पाहून घेऊ आपण. कसं? ज्योतिराव म्हणाले, सावित्रे, हे काही सोपं नाही. एकतर मी शाळेला गेलो, शिकलो आणि लोकांनी बघ माझ्या वडिलांना खूप त्रास दिला. आता मी जर तुम्हा बाया पोरींना शिकवू लागलो तर? सावित्रीबाई, होऊ द्या काय होईल ते. बाया पोरींना शिकायचं नाही असं म्हणणाऱ्या लोकांना आपण बंड करून थंड करू. आपल्या शिक्षणाच्या कामात आडवे येणाऱ्यांना आपण सरळ करू बघा. धनी, तुम्ही मनावर घ्याच, आता मलाही शिकवा. ज्योतिराव म्हणाले, ठीक आहे सावित्री, चल तयार हो इथंच, आत्ताच काम सुरू करू. जेवण आटोपलं. ज्योतिबांना जवळच काळ्या आईची धुळपाटी साफ सपाट केली. मग हातानं काडी घेऊन काही रेघोट्या ओढल्या. ते म्हणाले, हे बघ सावित्री, हा 3-4 खुणा नीट बघ. ही काठी उभी आहे, ही आडवी, ही तिरपी आणि ही वाढवी. अशा खानाखुणा सांगत ज्योतिरावांनी सावित्रीला ग अक्षर काढायला शिकवले. सावित्रीबाई म्हणाली, थांबा धनी, तुम्ही हा गणपतीचा ग काढला, पण स्वतःला मोठं आणि दुसऱ्यांना हलकं समजणाऱ्या काही तशाच गणपतींच्या मनातला ग काढला पाहिजे आता. कसं? ज्योतिराव म्हणाले, ही कल्पना ठीक आहे, चतुर आहे तू. हलक्या जातीतील लोक, मुलं मुली जर शिकून शहाणे झाले तर आपोआपच सगळं ठीक होईल. आपण आता यापुढे सारं जीवन याच कामाला लावू, ठरलं ना? आणि ज्योतिबानं स्वतःच्या घरीच आपल्या बायकोला शिकवून स्त्री शिक्षण सुरू केलं. सगुणा क्षीरसागरही म्हणजेच त्यांची आऊताई देखील या कामात सामील झाली. मग ज्योतिबांनी धाडस करून पुण्यात पहिली मुलींची शाळा काढली. पहिल्या 8 मुली ताट मानेने वागू लागल्या. त्यांनी हलक्या जातीच्या मुला मुलींसाठी शाळा काढल्या. त्याचा व्याप वाढल्यावर त्या शाळातून मदतीसाठी सावित्रीबाई आणि आऊताई देखील मास्तरीण झाल्या. या कामात लोकांनी त्यांना खूप त्रास दिला, पण तो सारा त्रास सोसून त्यांनी आपलं काम नेटानं पुढे चालवलं. आता मलाही शिकवा असं म्हणत काही मोठ्या बाया देखील शिकवू लागल्या आणि त्यांना धडा दिलाच पाहिजे असं म्हणू लागल्या. गोविंदा माळ्याचा मुलगा ज्योती आता शिकून फार मोठा झाला होता. त्यानं आपल्या बायकोला शिकवलं. अस्पृश्यांच्या मुलामुलींना तो शिकवू लागला. मोठं धाडस त्यांनी केलं. मन तयार झालं तसं मनगटही तयार असलंच पाहिजे या विचारानं ज्योतिबा आता लहुजी वस्तादांच्या तालमीत रोज नेमानं जायचा. जोर, जोडी, कुस्ती, मल्लखांब याबरोबरच मैदानी आणि मर्दानी खेळही तो शिकून तयार व्हायचा. त्यामुळे त्याचं शरीर रगदार आणि पिळदार झालं. वासुदेव बळवंतासारखं आपणही आता देशाच्या स्वातंत्र्यासाठी काहीतरी केलं पाहिजे असा पुसटसा विचार ज्योतिबानं केला. पण गोविंदरावांनी त्याला आवर घातला. ते म्हणाले, जातीभेद हटवायचा आणि अस्पृश्यांना, स्त्रियांना, मुलामुलींना शिकवून शहाणे करायचं. हे काम तू जे पत्करलं आहे तेच पुढे आणि मोठ्याने तू चालवलं पाहिजेच. ज्योतिबांनी देखील तोच मनाचा धडा पूर्ण करण्याचा विचार केला. ज्ञानाशिवाय मान नाही, शिक्षणाशिवाय समाज सुधारणार नाही. हाती घेतलेलं काम मागं टाकायचं नाही, पुढे पाऊल पुढे टाकायचंच असं त्यांनी ठरवलं. त्या कामात ज्योतीला सावित्रीची साथ चांगलीच लाभली. ती स्वतः शिकली, मुला मुलींना शिकवू लागली, मास्तरीण झाली. लोकांनी तिची टिंगल टवाळी केली, तिला खूप त्रास दिला, पण तिनं सारं निमूटपणे सोसलं. खंबीरपणे ती म्हणायची, मागासलेंना शिकवायचं आणि काहीही करून दाखवायचं, आता माघार घ्यायची नाही. एकदा काय झाले, ज्योतिरावांनी मळ्यातून उसाची मोळी आणली होती. वाटेत काही गोरे सोल्जर दारू पिऊन धिंगाणा घालीत होती. देशी लोकांना शिव्या देत होते. त्यांची बडबड ऐकून ज्योतिरावांना प्रचंड राग आला, पण सत्तेपुढे. तेवढ्यात एका सोल्जरने ज्योतिरावांच्या खांद्यावरील मोळीतून 2-4 ऊस उपसून घेतले. ज्योतिराव संतापले. मग दुसऱ्या सोल्जरानं ज्योतिरावाला ढकलून खाली पाडलं, 2-4 शिव्याही हासडलं. मग ज्योतिराव उठले. त्यांनी उसाचं एक चांगलं निब्बर कांड काढलं आणि त्या गोऱ्या सोल्जरांना झोडपून काढलं. ज्योतीचा तो महारुद्र अवतार पाहून ते सारे सोल्जर्स घाबरून गेले. पाठीला पाय लावून पळत सुटले. त्या गोऱ्या सोल्जरांना तो पुण्याचा पहिलवान जणू ओरडून सांगत होता, चले जाओ, गेट आउट. जुलमी आडदांड गोऱ्या इंग्रज शिपायांचा उसाचा असा गोड मार देणारा आपला तरुण ज्योतिराव पाहून बघा लोकांनी त्याचं मोठं कौतुक केलं. लोक म्हणाले, शब्बास वीरा, त्यांना असाच धडा दिला पाहिजे. जुलमी अत्याचारी इंग्रजी सत्तेला या देशातून घालवून दिलाच पाहिजे, पण आधी आपला समाज सुधारला पाहिजे आणि शिक्षण देऊन लोकांना शहाणं केलं पाहिजे. हे सतीचं वाण घेतलेल्या ज्योती सावित्रीनं आपलं काम नेटाने पुढे चालवलं. त्यांनी हेही का शिकू नये? ज्योतिबा फुले यांनी मुलींसाठी, स्त्रियांसाठी, अस्पृश्यांसाठी शाळा काढल्या. त्यांना शिक्षण देऊन जाणतं करण्याचं, जगवण्याचं, मानाने जगण्याचं कार्य चालवलं. सावित्रीनंही आपल्या पतीच्या पावलावर पाऊल देऊन धीरानं, नेटानं, धिटाईनं त्यांना साथ दिली. पण काही लोकांना मात्र हे खपत नव्हते. स्वतःला शहाणे पंडित म्हणवणाऱ्यांनी काहींनी फुले पती पत्नींना छळ केला. छळवादच चालवला होता जणू काही. ग्रंथांचं, पोथ्या, पुस्तकांचं पाठांतर करून खरंच ज्ञान मिळत असतं का? प्रौढी मिरवणाऱ्या अशा लोकांना रामदासांनी कोणतं विशेष दिलं आहे ते त्यांनी का बरं ध्यानी घेऊ नये? एकानं दुसऱ्याला हीन लेखू नये. समानतेनं वागून मानव धर्माचं पालन करावं. दया धर्म का मूल है हे तत्व त्यांना का बरं समजू नये? त्यांनी हेही का शिकू नये? नुसतं आम्ही मोठं असं म्हणण्यात काय अर्थ आहे? कोण मोठा आणि कोण छोटा? हवा, पाणी आणि उजेड या गोष्टी निर्मात्यानं सर्वांसाठीच समानतेनं दिल्या आहेत. त्यांच्याजवळ भेदभाव नाही.
पण काही लोकांनी धर्माच्या, जातीपातीच्या नावावर भेदाभेदाच्या अमंगळ भिंती का बरं उभ्या कराव्यात? स्त्रियांना, अस्पृश्यांना असा अंधारात मागासलेलं ठेवून त्यांची जमछाक करावी हे ठीक आहे का? जीव तोच आहे की जो प्रत्येकाला देवाने दिलेला आहे. प्रत्येकाने प्रत्येक गोष्ट का शिकू नये? ज्योतिबा आणि सावित्री या दोघांनी या गोष्टीवर खूप विचार केला आणि मग एका विचाराने, एका मताने त्यांनी या भेदाभेदाच्या अमंगळ भिंती पाडण्याचं ठरवलं. मागासलेल्यांना शिक्षण देऊन पुढे आणण्याचं मोठं धाडसच त्यांनी केलं. ते कार्यच त्यांनी पुढे हिमतीने चालवलं. त्यासाठी ज्योती सावित्रींच्या जीवनात अपमानाचे, निर्दयपणाचे, जीवावरील मोठ्या संकटाचे अनेक प्रसंग आले. त्या प्रसंगांना त्यांनी कसे कसे तोंड दिले, बंडखोर असे म्हणवूनही घेतले आणि त्यांनी आपले ध्येय धोरण कसे पुढे चालवले याबद्दल अनेक गोष्टी प्रसिद्ध आहे आणि या गोष्टी आपण पुढील भागात ऐकूयात. धन्यवाद.